राज्य मागासवर्ग आयोगाची उद्या बैठक आहे. महत्त्वपूर्ण अशी बैठक असून त्यामध्ये आरक्षणासंदर्भामधल्या जे काही सर्वेक्षण आहे त्याचा आढावा घेतला जाईल. सध्या गोखले इन्स्टिट्यूटकडे आरक्षणाचं सर्वेक्षणाचं काम आहे आणि त्या अनुषंगानं राज्य मागासवर्गाची उद्या महत्त्वपूर्ण अशी बैठक आहे आजच्या तारखेमध्ये. त्या बैठकीमध्ये कशा पद्धतीनं काम चालू आहे, काय काय गोष्टी करणं आवश्यक आहेत, शासनाचा ह्या कामामध्ये हस्तक्षेप वाढतो आहे, त्या संदर्भातली माहिती घेतली जाणार आहे. त्याचबरोबरीनं जे काही निकष ठरवले गेलेत आज कंडिशनला ज्यावरती आपण काम करतो आहे, त्या सर्व गोष्टी संदर्भामध्ये त्या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भात आणि त्या निकषा संदर्भामध्ये चर्चा केली जाईल. आता राज्य मागासवर्ग आयोग ज्या निकषाच्या आधारावरती एखाद्या समाजाला, एखाद्या जातीला मागास ठरवतो ते निकष कुठले आपण ते समजून घ्यायचा प्रयत्न करू. ज्यामध्ये सामाजिक निकष असतील, शैक्षणिक निकष असतील आणि आर्थिक निकष असतील. तर आपण टप्प्याटप्प्यानं तिन्ही प्रकारचे निकष जे राज्य मागासवर्ग तपासतं ते समजून घ्यायचा प्रयत्न करू. तर सर्वप्रथम आपण सामाजिक निकष समजून घेऊ. जाती किंवा पारंपरिक व्यवसाय, कारागिरी, हस्तकला, रोजगार या कारणास्तव अशा वर्गाला सामाजिक स्तरात कनिष्ठ मानलं जातं. हा एक निकष आहे. दुसरा असा वर्ग ज्यामध्ये राज्याच्या सरासरीच्या 5%पेक्षा जास्त स्त्रिया निर्वाहाकरता व्यवसाय, रोजगार, मजुरीमध्ये हलक्या कामात त्या गुंतलेल्या असतात. असा वर्ग ज्यामध्ये राज्याच्या सरासरीच्या 5%हून अधिक पुरुष निर्वाहाकरता व्यवसाय, रोजगार, मजुरीमध्ये हलक्या कामात गुंतलेले आहेत. असा वर्ग ज्याच्या सर्वांगीण विकासासाठी अनुकूल सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण नाही, हा सामाजिक निकष आहे. पाचवा निकष असा वर्ग ज्यामध्ये राज्याच्या सरासरीच्या किमान 5% जास्त पुरुष आणि 10%पेक्षा जास्त स्त्रिया विवाहाच्या पात्र वयापेक्षा कमी वयात विवाह करतात. सहावा निकष असा वर्ग ज्यात अंधश्रद्धाळूपणा, प्रथा आणि अंधविश्वास सर्रासपणे चालतो. असा वर्ग ज्यामध्ये स्त्रियांच्या प्रतिष्ठेला उणेपणा करणाऱ्या चालीरीती ह्या सामान्यपणे असतात. हे 7 निकष सामाजिक निकषाचे झाले. आता शैक्षणिक निकषामध्ये असा वर्ग ज्यामध्ये शाळेत शिकणारे विद्यार्थी राज्याच्या सरासरीच्या 10%पेक्षाही कमी असतात, हे शैक्षणिक निकष त्या संबंधित जाती संदर्भातले आहेत. असा वर्ग ज्यामध्ये मुलींचे गळतीचे प्रमाण राज्याच्या सरासरीच्या किमान 10%पेक्षा सुद्धा जास्त आहे. तिसरा असा वर्ग ज्यामध्ये 10वी परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी राज्याच्या सरासरीच्या किमान 20%पेक्षा कमी असतात. असा वर्ग ज्यामध्ये 12वी इयत्ता परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थी राज्य सरासरीच्या किमान 20%पेक्षा कमी असतात. वर्ग ज्यामध्ये सामान्य पदवी पदव्युत्तर शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी राज्याच्या सरासरीच्या किमान 10%पेक्षा सुद्धा कमी असते. हे शैक्षणिक निकष आहेत. सहावा निकष आहे असा वर्ग ज्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रम, डॉक्टरेट पदवी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी राज्याच्या सरासरीच्या किमान 20%पेक्षा सुद्धा कमी असते. आता आर्थिक निकषामध्ये पहिला असा वर्ग ज्यामध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाची संख्या राज्याच्या सरासरीपेक्षा 25%पेक्षा जास्त असते. दुसरा असा वर्ग ज्यामध्ये किमान 30% कुटुंब कच्च्या घरामध्ये राहतात.
असा वर्ग ज्यामध्ये अल्पभूधारक कुटुंबाची संख्या राज्य सरासरीच्या किमान 10%पेक्षा जास्त आहे. चौथा निकष, असा वर्ग ज्यामध्ये भूमिहीन कुटुंबाची संख्या राज्याच्या सरासरीच्या किमान 10%पेक्षा जास्त आहे. असा वर्ग ज्यांचे सभासद किंवा संस्थांच्या मालकीच्या कोणत्याही शैक्षणिक संस्था, औद्योगिक प्रतिष्ठान किंवा रोजगाराचे इतर स्रोत नाहीत. हे आर्थिक निकष आहेत. सहावा निकष आहे ज्यामध्ये उपभोग कर्ज घेतलेल्या कुटुंबाची संख्या राज्याच्या सरासरीपेक्षा किमान 25%पेक्षा जास्त असते. तर या निकषाच्या आधारेच मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. मग या निकषामध्ये मराठा समाज बसतो का आणि त्या संदर्भामध्ये राज्य मागासवर्ग आयोग काय अहवाल देतं यावरती पुढल्या गोष्टी अवलंबून असणार आहेत. परंतु कुठल्याही समाजाला, कुठल्या जातीला मागास ठरवण्यासाठी ज्या निकषामध्ये चाळणी आहे ती चाळणी आपण आता पाहिली त्या पद्धतीने. यातून आता मराठा समाज कसा मागास ठरतो हे मागासवर्ग आयोग ठरवेल आणि तो अहवाल जसा येईल त्या हिशोबाने मग मराठा समाज मागास आहे किंवा नाही ते कळेल.